गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षण संस्थेला मानाचं स्थान दिले गेले आहे. पूर्वी गुरुकुल शिक्षण प्रथा ते आजची आधुनिक शिक्षण पद्धत यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आपल्याला दिसून येत आहे. अनेक शैक्षणिक संस्था आणि शैक्षणिक इन्स्टिट्यूट अस्तित्वात आहे. यापैकी काही शैक्षणिक इन्स्टिट्यूट यांनी आपला एक वेगळा ठसा ज्ञानदानाच्या माध्यमातून निर्माण केलाय. या शैक्षणिक इन्स्टिट्यूटमधील नावाजलेले नाव म्हणजे हिंदुस्तान नगर, आडगाव, सय्यद पिंपरी रोड, मौजे ओढा, नाशिक या ठिकाणी असलेलं रामराज सायन्स इन्स्टिटयूट आणि रामराज ग्लोबल ज्युनियर कॉलेज होय. रामराज सायन्स इन्स्टिटयूट आणि रामराज ग्लोबल ज्युनियर कॉलेज यांनी आपला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत विद्यार्थी घडवण्याचा दबदबा कायम ठेवला आहे. अतिशय उच्च दर्जाचे आणि गुणवत्तायुक्त शिक्षण आजही रामराज सायन्स इन्स्टिटयूट आणि रामराज ग्लोबल ज्युनियर कॉलेज देत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक राम घायाळ आणि विद्यार्थी यांनी दिली.
नमस्कार, मी राम घायाळ सर, संचालक, रामराज सायन्स इन्स्टिट्यूट व रामराज ज्युनियर कॉलेज. आज आम्ही या 25व्या वर्षात पदार्पण करत आहोत. आज आम्ही नवीन नाशिक या परिसरामध्ये 10वी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी what next after 10th या what are the opportunity after 10th याविषयी एक सखोल मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं होतं. या शिबिरासाठी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये पालकांना अचूक माहिती देणं, करिअरविषयी हे मार्ग योग्य की नाही योग्य त्याबद्दल सखोल ज्ञान देणं ही आम्ही आमची जबाबदारी समजून आज पालकांना आणि विद्यार्थ्यांना सखोल माहिती आज आम्ही दिलेली आहे. त्यामुळे पालकांच्या बऱ्याच शंकांचं समाधान झालं. त्यांच्या मनामध्ये जे काही चुकीची माहिती होती, जे गैरसमज होते ते या ठिकाणी दूर झाले. बऱ्याच बाहेरून आलेल्या क्लासवाल्यांकडनं वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना आणि पालकांना कॅच केलं जातं, त्याविषयी पालकांनी आम्हाला भरभरून सांगितलं की सर, आम्हाला चुकीच्या माहिती येत होत्या, त्यावर आम्ही भरोसा ठेवत होतो, पण आज आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला अतिशय सखोल असं मार्गदर्शन झालं आणि निश्चितच आम्ही आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आपला विचार करू आणि आपलं गाईडलाईन आमच्या पाल्यासाठी खूप महत्वाचं राहणार आहे. मित्रांनो, आज आम्ही 25 वर्ष आमच्या इन्स्टिट्यूटला झालेलं आहे. आमच्याकडनं हजारो इंजिनियर घडलेले आहेत, कितीतरी डॉक्टर, कितीतरी मोठे बिझनेसमॅन यामधनं बाहेर पडलेले आहेत. उदाहरण सांगायचं झालं, ऍपलचा पार्टनर हा रामराज इन्स्टिट्यूटचाच एक विद्यार्थी आहे. मर्सिडीजमध्ये सिनियर इंजिनियर हा सुद्धा रामराजचा इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी आहे. खूप मोठ्या ऍग्रिकल्चर क्षेत्रामध्ये सुद्धा रामराजचे विद्यार्थी आहे. नाशिक जिल्ह्याला ग्रामीण भागातनं दिलेला पहिला IPS हा सुद्धा UPSC मधनं गेला विद्यार्थी हा रामराज इन्स्टिट्यूटचाच विद्यार्थी आहे.
आम्ही ठामपणे आपणास सांगू इच्छितो की रामराज हे नाव एका वेगळ्या विचारांनी तयार झालंय. या इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांच्या मार्कांपेक्षा विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता कशी वाढेल यावर काम केलं जातं. आणि मित्रांनो, सर्वांना माहित आहे, जर बौद्धिक क्षमता स्ट्रॉंग असेल तर कुठलंही क्षेत्र आपणासाठी अवघड नाही. म्हणून जर कुणाला रामराज इन्स्टिट्यूटमध्ये 11वी 12वी सायन्समध्ये यायचं असेल तर निश्चित त्यांनी विचार करावा. आमच्या नाशिकमध्ये 3 शाखा आहेत, पवननगर, अशोक स्तंभ, इंदिरानगर आणि सुसज्ज असं कॉलेज आडगाव सय्यद पिंपरी रोडला अवेलेबल आहे. पुढचं सेमिनार येणाऱ्या संडेला 14 तारखेला सकाळी 10 वाजता अशोक स्तंभ येथे आहे व संध्याकाळी 6 वाजता इंदिरानगर येथे आहे. जर आपण कोणी चुकून राहिलेला असेल, त्याला येण्याची इच्छा असेल, निश्चितच येणाऱ्या 14 तारखेला सकाळी 10 वाजता अशोक स्तंभ आणि संध्याकाळी 6 वाजता इंदिरानगर या शाखेशी संपर्क साधावा असे मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्लासबद्दल जी माहिती मिळाली ते खूप छान आज आम्हाला माहिती मिळाली. मिस्टर पाटील सरांनी खूप छान माहिती दिली. म्हणजे जी माहिती आम्हाला नव्हती इथून मागची, ती माहिती पण त्यांनी खूप साऱ्या काही ब्रँचेस ज्या आहेत इंजिनिअरिंग मधल्या, खूप साऱ्या ब्रँचेस त्यांनी सांगितल्या. बायोलॉजीसाठी काय आपल्याला फार मोठ्या पुढच्या भविष्यासाठी ज्या पण काही ब्रँचेस आहेत त्या आज आम्हाला इथं कळाल्या. आणि या ज्या तीन बॅचेस आम्ही जो आढावा घेतला, त्यातला तो आढावा आम्हाला चांगला वाटला. त्यामुळे आम्ही आमच्या पाल्याचं ऍडमिशन इथं केलेलं आहे.
नमस्कार, मी नितीन पाटील. रामराज सायन्स इन्स्टिटयूट आणि रामराज ग्लोबल ज्युनियर कॉलेज नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आज जे काही सिडको विभागातील पालक आहेत त्यांच्यासाठी एक सुंदर असं करिअर मार्गदर्शन आम्ही इथे आयोजित केलेलं होतं. जेव्हा मुलं दहावीची परीक्षा देतात तेव्हा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात की नेमकं जेई करावं, नीट करावं, सीईटी करावं आणि ह्या एक्झाम्स देऊन नेमका फायदा काय, पुढे कुठले कुठले कोर्सेस आहेत. फक्त सायन्स नंतर डॉक्टर आणि इंजिनियरच होता येत नाही, तर हे सोडून पण असंख्य अशा फील्ड आहेत ज्या फील्डमध्ये मुलांना करिअर करता येणं शक्य आहे. आणि अशा सर्व फील्डबद्दल या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना रामराज सायन्स इन्स्टिट्यूट तर्फे खूप सुंदर असं मार्गदर्शन करण्यात आलं. जर काही पालक असे असतील की ज्यांनी आजचा हा प्रोग्राम मिस केला असेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगूच इच्छितो की पुढच्या रविवारी सुद्धा संध्याकाळी 6 वाजता हा प्रोग्राम आम्ही त्या पालकांसाठी आयोजित करणार आहोत. सो जास्तीत जास्त पालकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.
माझं नाव वैशाली देलकर. मी रामराज्य क्लासच्या सेमिनारला आलेली आहे. माझी मुलगी 10thला आहे. आता 11वी 12वीसाठी, 11वी 12वी सायन्ससाठी मी ऍडमिशन इथे डन केलेले आहे. जसं सेमिनार एकदम चांगलं वाटलं मला. जसं की आम्हाला बायोलॉजीचे सर नितीन पाटील सर, त्यांनी आम्हाला जे काही कोर्सेस आहेत त्याच्याबद्दल सगळी माहिती दिली. आपल्याला एवढ्या कोर्सेसची काही माहिती नाही. आपण पाहायला गेलं तर 11वी 12वी सायन्स, BSc एवढ्याच बद्दल ऐकलेले आहेत. तर त्यामागे भरपूर कोर्सेस आहेत हे आज आम्हाला माहिती पडलं. जसं की फिजिकलचे सर आसिफ सर, त्यांनी बी त्याबद्दल त्यांच्या फिजिकलच्या विषयी त्यांनीच भरपूर सारी माहिती दिली आहे. आणि दयाल सर, त्यांनी बी आम्हाला माहिती चांगली दिली आणि या क्लासबद्दल आम्ही ऐकलेले पण आहेत बाहेरून बी की खूप चांगला क्लासेस आहेत.
Good evening. आज मी रामराज सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये आली होती. तिकडे एक सेमिनार होता. तिथे मला खूप हे सेशन खूप इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल वाटलं आणि मी नक्कीच माझं फ्युचर ब्राईट करू शकेल जर मी या क्लासमध्ये जर ॲडमिशन घेतलं तर. नक्कीच मला माझं फ्युचर ब्राईट करता येईल जर मी या क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं तर आणि नक्कीच मला माझं नॉलेज सुद्धा वाढवता येईल जर मी या क्लासमध्ये ॲडमिशन. आणि हे माझं फायनल आहे की मी रामराज सायन्स इन्स्टिट्यूटमध्येच ॲडमिशन घेणार आहे. Thank you.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.